पक- सुप्रिया सुळे जो पक्ष सांगेल ते करेल. उद्या माझ्या पक्षाने मला सांगितलं, जा ती त्या नदीमध्ये जाऊन उडी मार, मी पक्षासाठी जर हिताचं असेल तर तेही करेल.
म्हणजे पवार साहेबांपर्यंत पोहोचणार का थेट कार्यकर्ते? आता तुम्ही सांगितलं, मग निर्णय कधीपर्यंत अपेक्षित आहे?
माझ्या माझ्या माझ्यापेक्षा वर्तमान, अहो आता काय चाललंय? कुठला कार्यकर्ता? प्रशांत जगतापला सहा तास चर्चा केली आहे, सहा. प्रशांत जगतापांना सहा तास मी स्वतः बोलले वन ऑन वन. आणि त्यांची मन की बात कसली पण बात ऐकायची माझी तयारी आहे. आणि ते म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणतील त्याला तिकीट, ते म्हणतील तो कॅम्पेन, ते म्हणतील तो चेहरा,
पण मग ते म्हणतात की आता दादांसोबत जायचं नाही तर ते मान्य आहे का?
ते म्हणतील तर ठीक आहे, करून बघू.
ते म्हणतात दादांसोबत जायचं नाही तर ते मान्य आहे का?
पण त्यांनी चर्चेला तर बसायला पाहिजे आमच्या सगळ्यांबरोबर हे करायला.
ते म्हणतील
मी तुम्हाला एक का माझी हात जोडून विनंती आहे की तुम लोग को डबके में रहने का बहुत शौक है, मैं समुंदर की मछली हूँ. त्याच्यामुळे तुम्हाला जर आता पुण्याची खूप चर्चा झाली, माझी म्हणणं आहे शहराची खूप चर्चा झाली, या जगामध्ये बहुत ज्यादा है कुछ बोलने के लिए. Supriya Sule will lead the campaign in Pune and Mumbai and the entire state. जाने दो.
तुम्ही काँग्रेसचे आणि शरद पवारांची गोष्ट सांगितली आहे तिघांची, याचं moral of the story, Ajit Pawar जर शरद पवारांकडे आले तर तुम्ही मान्य करायला तयार आहात?
त्या नात्यात मी कोण आहे? मैं बहुत छोटी हूँ भैया.
नाही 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 पक्षा पक्षाचं म्हणतोय मी, पक्षाचं.
ते तो निर्णय शरद पवार आणि अजित पवार घेतील. I am a nobody. हर रिश्ते में दो लोग होते. आता ही जाऊन काहीतरी शरद पवारांना म्हणजे माझा काय संबंध, बरोबर आहे की नाही? ते त्यांचं आणि पवार साहेबांचं नातं आहे, माझा काय संबंध द्यायचा नाही होता. सगळी सगळीकडे टांग नाही अडाणे का? आपल्या आपली जागा कुठे तिथेच राहायचं माणूस.
ताई, प्रश्न असा आहे ताई, राष्ट्रवादीचे आहेत ताई.
साहेब साहेब म्हणतील ती पूर्व दिशा, साहेबांना हे मान्य आहे का की अजितदादांसोबत जायचंय, हे साहेबांना मान्य आहे का?
साहेब म्हणतील ते, पण साहेबांना प्रस्तावच दिलेला नाहीये.
खालचे कार्यकर्ते साहेबांच्या परवानगी विना चर्चा करतायत.
एक तर एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मी तुम्हाला फॅक्च्युअल सिच्युएशन सांगते. पवार साहेबांचा तुमच्या सगळ्या तुमचा कॅमेरामॅन बोर झाल्या सगळ्यांची बाय. तर तुमच्या एकतर पवार साहेबांनी स्टेटमेंट केलेलं आहे, तुमच्या चॅनलवर मी पाहिले, ते ते घरी डायनिंग टेबलवर ते मी नाही बोललेलो की हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. कार्यकर्त्यांना जे संयुक्त हे कार्यकर्त्यांसाठी मी तुम्हाला तो फ्री हँड दिलेला आहे. हे तुमच्याच चॅनलनी एक महिन्यापूर्वी दाखवलेलं आहे, करेक्ट? त्याच्यामुळे जर कार्यकर्ते, हीच तर खासियत आहे राष्ट्रवादी काँग्रेसची की तिथल्या कार्यकर्त्याला एवढा अधिकार आहे की माझा साहेब एक गोष्ट बोललाय, माझा साहेब माझ्याशी रागवणार नाही. खूप लोकशाही पद्धतीने आमचा पक्ष चालतो. जर उद्या ही कुणाला भेटायला गेली तर आम्ही कोण म्हणणार नाही की काय सक्षणा कुठे गेली, not at all. आम्हाला विश्वास आहे की सक्षणा गेली असेल, ती काहीतरी चांगलंच करून तिथून येईल. त्याच्यामुळे तेवढा फ्रीडम या पक्षात आहे.
ताई, मात्र आता हे जर उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर जर राष्ट्रवादी
अरे दो यार,
अजितदादा अजितदादांनी जे अजितदादांनी जे पक्षासोबत केलं ते पक्षाचे पदाधिकारी विसरले का?
ताई, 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 जर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार
नाही, राष्ट्रवादीची वैचारिक लाईन काय नक्की? राष्ट्रवादीची वैचारिक लाईन काय? कारण भाजपची उज्ज्वल विचारसरणी जग जाहीर आहे, काँग्रेसची सर्वसमावेशक आहे, राष्ट्रवादीची वैचारिक लाईन काय?
सर्वसमावेशक आणि पुण्याचा ही इलेक्शन फक्त आता कॉर्पोरेशनसाठी आपण बसलेलो आहोत. This is the limited role. तुम्ही कसं आहे, आता ही बोर्डाची दहावीची परीक्षा आहे, त्या दहावीच्या परीक्षेला आम्ही बसतोय. तुम्ही आता मला विचारायला लागला की आता तुम्ही जर I I T मध्ये गेला तर अभी वो तक पहुंचे नहीं सर, अभी तो पहला दसवीं फिर बारहवीं फिर मैं सोचूंगी ना आगे I I T जाना है की I I M.
ताई, मात्र आता जे आपल्या पक्षाचे उमेदवार आहेत ते जर घड्याळाच्या चिन्हावरती लढले, जर शरद पवार गटाचा उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरती लढला तर हे राष्ट्रवादीचं विलिनीकरण म्हणायचं की मग युती म्हणायचं ना, की मग असं काय घ्यायचं पॉलिटिकली अर्थ म्हणजे राष्ट्रवादीमध्ये विलिनीकरण
अजून तुम्ही प्रत्येक गोष्टीचा अर्थ आयुष्यात कशाला काढायला पाहिजे? एक दुसरा दुसरा मुद्दा, हा दुसरा मुद्दा सिरियस नोट, हा जरा नोट झाला.
मग घड्याळाच्या चिन्हावरती मान्य आहे.
On a very serious note, ही चर्चा कधी